शेतकरी बंधूंनो नमस्कार, me active farmer, मी माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, येथे मकाची कापणी चालू आहे आणि हा मका विशेषतः मूर घासासाठी कुट्टी बनवण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कुट्टी करायची असेल तर तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त जर कुट्टी बनवायची असेल, शिवाय तुमचं जे ट्रॅक्टरचं मशीन आहे त्याच्यावर लोड कमी पाहिजे, अशा पद्धतीनं जर तुम्हाला मशीन हवा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्ही स्वतःचा गोठा असू द्या किंवा व्यावसायिक रूपात असू द्या, तरी देखील तुम्हाला मी आज ज्या चाप कटरची तुम्हाला माहिती देणार आहे ते 100% तुमच्या उपयुक्त अशी माहिती आहे. तर आज आपण एका शेतकरी व्यावसायिकाला भेटायला आलो आहोत आणि ते आपल्याला या मशीन बद्दल व्यवस्थित माहिती देतील. तर नमस्कार दादा, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव संतोष अशोक साळुंके, मी राहणार अस्तगाव, तालुका राहता आणि जिल्हा अहमदनगर. माझा मोबाईल नंबर 9922732497.
तुम्ही किती वर्षापासून ह्या व्यवसायात आहात?
तर मी या व्यवसायामध्ये साधारण 5 वर्षापासून आहे.
आतापर्यंत तुम्ही किती HP पर्यंत ट्रॅक्टर वापरलेले आहेत?
साधारण मी आतापर्यंत 45 HP पासून तर 55 HP पर्यंत ट्रॅक्टर वापरले.
आणि आता सध्या तुमच्याकडं हा सोनालिका 47 आणि जॉन डिअर हा हे दोन ट्रॅक्टर आहे, व्यवस्थित काम चाललंय.
हो, 53. हो, व्यवस्थित काम चालू आहे.
पण अनेक शेतकरी मित्रांची तक्रार असते की चाप कटर व्यवस्थित चालत नाही, तर तुमच्याकडे तर हे राम ॲग्रोचं मशीन आहे, तुम्ही याच्याबद्दल काय सांगाल?
हो, आम्ही हे मशीन घेतल्यापासून एकदम समाधानी आणि संतुष्ट आहेत. का आमच्याकडे पहिले 2 मशीनी होते साधे, कुट्टीची क्वालिटी नाही, त्यामुळे धंद्यावर पण आमचा परिणाम होत होता.
हा
ते न्यू निलेश मशिनरी त्यांच्याशी चर्चा केली की आम्हाला याच्यापेक्षा चांगलं बेटर भेटेल का, तर त्यांनी आम्हाला सुचवलं का राम ॲग्रोचं मशीन घेऊन जा, आमची इथं डेमो घ्या, डेमो घेतल्यानंतर तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या.
बर, म्हणजे तुम्ही पहिले डेमो घेतला नंतरच खरेदी केलं.
हो, अहो हे
राम ॲग्रोचे डीलर इथं राहत्याला न्यू निलेश मोटर्स सेवा कशी देतात?
हो बरोबर. सेवा पण इतकी छान देतात का काही प्रॉब्लेम आला, परंतु असं आम्हाला आतापर्यंत एकदा पण घडलं नाही. काहीची बेरिंग गेली, काही याचा बेल्ट गेला, पण तेही दिवशी काम थांबलं नाही आणि याला आम्हाला आतापर्यंत 1 रुपयाचा पण खर्च नाही आला. झिरो मेंटेनन्स वर चालू आहे आजपर्यंत हे मशीन.
बर, तुम्ही इतकं समाधानी आहात, समाधानाचे शब्द बोलतात, तर ह्या राम ॲग्रोच्या मशीन मध्ये इतर चाप कटरपेक्षा वेगळे काय वैशिष्ट्ये सांगता येतील तुम्हाला?
हा हेवी पीटीओ शाफ्ट दिलेला आहे, तो कधी पण चालू ट्रॅक्टर मध्ये वळवला तुम्ही तरी पण खराब होत नाही.
बर,
आणि ट्रॅक्टर तुमचा किती HPचा आहे याच्यावर नाही, तर तुमचं हे मशीनवर व्हील महत्वाचं आहे.
हा हा
याच्यावर व्हील इतकं वेट मध्ये दिलेलं आहे त्यांनी, तर स्पीडला अजिबात लोड पण नाही येत आणि कुट्टीची क्वालिटी पण इतकी मस्त निघते ना का समोरचे शेतकरी सुद्धा खुश राहतात.
खुश होतात. तर दादा मला एक सांगा की शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की वारंवार धार लावावी लागते,
नाही, आम्ही तर आतापर्यंत कमीत कमी 300 ते 400 बॅगा होईपर्यंत एकदा पण ब्लेड घासत नाही. साधारण एक बॅग 1 टनाचे असते, तर आम्ही 300 ते 400 टन काढतो, त्यानंतरच एकदा ब्लेडला धार मारतो आणि ब्लेड खोलायची गरज पडत नाही, धार तिथंच लावते येते, खोलले तर सेटिंग बिघडते.
म्हणजे एक बॅग 1 टनाची असते.
इथं हेवी स्प्रिंग दिलेलं आहे आणि बेरिंग पण इतके चांगले दिलेले आहे का त्यांनी क्वालिटीच्या का कधी बेरिंग पण जात नाही. आमच्या लेबरला गव्हाण आवडली किंवा किती माणसांची 2, 3, 4 माणसांची जरी कवळी येऊन टाकली तरी पण कधी गुतत नाही किंवा इकडं आजूबाजूला पण सांडत नाही.
जर याचं स्पेसिफिकेशन सांगायचं ठरलं तर हे जवळजवळ 8 फुटाचा कन्व्हेअर बेल्ट आहे. त्याच्यामुळं काय होतंय की जास्त मका जरी इथं टाकला गेला तर दुतर्फा पांगत नाही आणि सगळे मका व्यवस्थित प्रकारे आतमध्ये जाऊन कुट्टी होते. कुट्टी होण्यासाठी याला 14-16चं हेड देण्यात आलेलं आहे. हे विशेष आहे या चाप कटरचं. आणि ट्रॅक्टर पण लोडवर येत नाही.
आणि ट्रॅक्टर पण लोडवर येत नाही.
तर मला दादा आणखी एक गोष्ट अशी सांगा की तुम्ही साधारणपणे जेव्हा कुट्टी काढत असतात तर तुमची ही एक ट्रॉली साधारण 9 ते 10 टनाची असेल तर किती वेळात काढता आणि किती मजूर आवश्यक आहे?
हो. हो, एक ट्रॉली साधारण 8 ते 9 टन भरते. तर आम्हाला ही ट्रॉली एक ट्रॉली भरायला साधारण जर 12-13 जर लेबर असले किंवा मजूर असले तर हिला जास्तीत जास्त 12-13 मिनिटात आमची एक ट्रॉली भरते.
तर मला सांगा की तुम्ही हे मशीन कुठून घेतलं आहे?
तर आम्ही हे मशीन न्यू निलेश मोटर्स मधून घेतलेलं आहे.
तुम्ही सांगताय की सेवा वगैरे सगळी चांगली देताय, तर मला सांगा की शेतकऱ्यांनी जर घेतलं तर त्याला अनुदान मिळतं का?
हो. हो, भेटतं ना.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जर राम ॲग्रोचं चाप कटर घ्यायचा असेल तर मात्र तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या महाडीबीटी पोर्टलवर जाऊन अर्ज करायचा आहे आणि शासन तुम्हाला 50% पर्यंतचं अनुदान प्रोव्हाइड करतं, त्याचा फायदा आपण घेतला पाहिजे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता 100% कन्फर्म झाला असाल की तुम्हाला राम ॲग्रोचंच मशीन घ्यायचं आहे आणि ते कुठं घ्यायचं आहे तर महाराष्ट्रामध्ये राहता ही बाजारपेठ सुप्रसिद्ध आहे आणि तेथे न्यू निलेश मोटर्स हे जे प्रतिष्ठान आहे तर तिथं डीलरशिप आहे, तिथून तुम्ही नक्की घेऊ शकता. तुम्हाला स्क्रीनवर मी नंबर देतोय, तिथे जाऊन तुम्ही अधिकची माहिती घ्या, अनुदानासंबंधी माहिती घ्या, मशीनच्याही विविध वैशिष्ट्यांबद्दल तुम्ही माहिती घेऊ शकता. ज्यांच्या मनामध्ये चाप कटर घेण्याची इच्छा आहे अशा शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगाल, हे घ्यायला पाहिजे की नको?
तुम्ही माझ्या विश्वासाने हे डोळे झाकून तुम्ही हे चाप कटर घ्या, कारण आहे ना याच्या पलीकडे दुसरं कोणतं घेऊ नका. तुमच्या क्वालिटीत तुमच्या धंद्यात भर पडेल.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण ट्रॅक्टर चालक मालक असलेले त्यांचंही थोडंसं आपण मत विचारूया. तर नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव सचिन तुळशीराम पवार.
तुम्ही किती दिवसापासून काम करताय किंवा तुमच्याकडे मशीन आहे?
माझ्याकडे जवळ 4 वर्षापासून मशीन आहे. 2021 ला एक घेतलं होतं, त्याच्यानंतर मग आम्हाला ते बरं वाटलं म्हणून आम्ही 2024 ला आणखीन एक घेतलं मग.
आणि ते राम ॲग्रोचंच घेतलं?
हा, राम ॲग्रोचंच घेतलं होतं ते पण.
तर आजचा अनुभव कसा आहे तुमचं काम करणं? जेव्हा तुम्ही काम करायला एखाद्या क्षेत्रावर जाता तुम्हाला काही अडी अडचणी येतात, मशीनला प्रॉब्लेम्स येतो?
नाही नाही, आम्ही घेतल्यापासून आतापर्यंत कधी अडचण आली नाही. शेतकरी पण समाधानी आहेत आणि आमचे लेबर पण समाधानी आहे.
तर शेतकरी मित्रांनो, चाप कटर बद्दल तर आपण माहिती घेतली आणि ते तुम्हाला न्यू निलेश मोटर्स येथे मिळणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर इथं आलात तर तुम्हाला विविध प्रकारचे कृषी अवजार असतील, कृषी यंत्र असतील ते मिळतील. शेतकरी मित्रांनो, इथं चाप कटर असेल, रोटरी असेल, त्याचबरोबर इतरही जे ब्रँड कंपन्या आहेत जसं की शक्तिमान आहे, किर्लोस्कर आहे, राम ॲग्रो आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या कंपन्या आहे आणि त्यांनी शेतीसाठी जे बनवलेले अवजार आहेत ते सर्व येथे उपलब्ध आहे. आणि तुम्ही एकदा भेट दिल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या वस्तू गरजेच्या आहेत, तुम्हाला शेती उद्योग करताना काय काय अडचणी येतात, त्या अडचणीवर मात करणारे जे अवजार आहेत ते 100% इथं मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला न्यू निलेश मोटर्स येथे भेट द्यायची आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, स्क्रीनवर जो नंबर देतोय, तुम्हाला जर घर बसल्या अधिकची माहिती पाहिजे असेल, खरेदी कशी करायची याची माहिती पाहिजे असेल, तसंच महाराष्ट्र शासनाच्या ज्या अवजारावर अनुदान योजना आहेत त्याच्याबद्दल देखील तुम्हाला माहिती पुरवण्यात येईल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मी इथं आल्यानंतर मला एक वेगळं अवजार इथं दिसलं तर मी ते तुम्हाला दाखवतो, या इकडे. तर शेतकरी मित्रांनो, ते अवजार म्हणजे शक्ती किसानचं रिपर बाइंडर, म्हणजे गहू उत्पादक शेतकरी जे आहेत त्यांना गहू कापणी करता मजुरांचा जो प्रॉब्लेम येतो तेच अवजार अगदी पेंडी बांधून घेण्यासह तर येथे उपलब्ध आहे आणि ते आपल्या ट्रॅक्टरवर जोडता येणार आहे. तर याचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओची वाट बघावी लागेल आणि तुम्हाला मी व्हिडिओ टाकल्याबरोबर त्याचं नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन ऑल वर क्लिक करून ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी दिलेली तुम्हाला जी माहिती आहे ती तुम्हाला 100% आवडली असेल. तुम्हाला जर माझी माहिती आवडली असेल आणि आज जर तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनलवर भेट देणारे असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायचं आहे. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.